आप देख रहे हैं पुलिस टाइम्स news.
नमस्कार, आपण बघत आहे पोलीस टाइम news. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि इतर बहुसंख्य पुरोगामी सामाजिक चळवळीच्या संयुक्त विद्यमाने आम्ही भारतीय लोकशाही पुढील आव्हाने या मथळ्याअंतर्गत एक लोकप्रबोधन मोहीम एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान आखली होती. त्या अंतर्गत विदर्भातील नऊ जिल्ह्यात प्रा. श्याम मानव यांच्या छत्तीस सभा झाल्यात. हिंदू राष्ट्र संकल्पना आणि भारतीय संविधान, भारतीय लोकशाही पुढील आव्हाने या विषयावर दोन ते सव्वा दोन तासाचे व्याख्यान असायचे. दीड हजार ते तीन साडेतीन हजार लोकांच्या गर्दीत ही व्याख्याने पार पडलीत. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला जिल्ह्यातही व्याख्याने झाली. सोबत यूट्यूब, फेसबुक सारख्या सोशल मीडियावरूनही मोठ्या प्रमाणावर याचा प्रसार झाला. त्यातून इंडिया आघाडी निवडणूक निवडून येऊ शकते असा आत्मविश्वास मोठ्या प्रमाणावर सामान्य जनतेत व सामान्य कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होऊ शकला व इतर सगळ्यांचा अथक व संयुक्त प्रयत्नाने या विभागातील लोकसभा मतदारसंघातील नऊ पैकी सात जागा इंडिया आघाडीला मिळू शकल्या आणि केंद्रात मोदीच्या पक्षांच्या दोनशे चाळीस जागा निवडून आल्या आणि त्यांचे सरकार बनले. अजूनही भारतीय राज्यघटना आणि लोकशाहीवरील धोका पूर्णतः टळला नाही. समाजवादी पुरोगामी महाराष्ट्रातील संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम ते संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज यांच्या व फुले, शाहू, आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारसरणीतून प्रबोधनातून घटनेची चारही मूल्ये म्हणजेच स्वातंत्र्य, समता, बहु बंधुता, न्याय स्वीकारणारा पुरोगामी महाराष्ट्र सध्या सांप्रदायिकतेच्या विळख्यात अडकतो की काय असे वातावरण निर्माण झाले आहे. या सांप्रदायिक व मनुवादी विचारसरणीचा धोका ओळखून पुरोगामी संघटनेच्या वतीने काही निर्णय घेण्यात आले. विधानसभा निवडणुकीमध्ये पुरोगामी व घटनेची चारही मूल्ये अंमलात आणण्याबद्दल आग्रही असणाऱ्या इंडिया आघाडीचे सरकार यावे यासाठी साऱ्या पुरोगामी विचारांच्या संघटनांनी एक दिलाने प्रयत्न करावेत. सेवाग्राम येथे अ भा अणीसतर्फे दोन दिवसीय वक्ता प्रशिक्षण व पूर्वतयारी शिबिर दिनांक तेरा जुलै व चौदा जुलै घेण्यात आले. महाराष्ट्रभरात काही प्रामुख्याने विदर्भात मोठ्या प्रमाणावर संविधान बचाव महाराष्ट्र बचाव या अभियान अंतर्गत जाहीर सभा, चौक सभा, छोट्या सभा याचे आयोजन करावे. सगळ्या पुरोगामी संघटनांच्या संयुक्त प्रयत्नाद्वारे असे ठरले. या सभामध्ये प्रा. श्याम मानव यांच्याशिवाय इतर पन्नास व्यक्तींची व्याख्याने आयोजित करावी. त्यामध्ये चळवळीने जुने कार्यकर्ते व इतर संघटनाचे कार्यकर्ते यांचे मोठे योगदान असावे. या पद्धतीने निर्णय एकमताने घेण्यात आले. त्यासंबंधी माहिती देण्यात व या महाराष्ट्र बचाव मोहिमेत पत्रकार मित्रांचीही काही साथ मिळा मिळवण्यासाठी जनतेचा सक्रिय सहभाग प्राप्त करण्यासाठी या पत्रपरिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. उपस्थित शरद पाटील, विकास झाडे, हरीश देशमुख, प्रशांत सुपारे, सुनील वंजारी, राजेश वानखेडे, राजू नाईक, छाया सावरकर, निकेश पिणे, निलेश पाटील.
रिपोर्टर राहुल वाघमारे सोबत cameraman Rizwan Ahmad, police time news, Nagpur.
आप देख रहे हैं पुलिस टाइम्स news.